नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. अज्ञानाकडून ज्ञानाकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा सण अर्थातच दिवाळी. दिवाळीची खरी सुरुवात होते वसुबारस या दिवसापासून. धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी द्वादशी तिथी साजरी केली जाते ती वसुबारस या सणाने. अश्विन कृष्ण द्वादशीला वसुबारस साजरी केली जाते. गोवत्स द्वादशी म्हणजेच गाई गुरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस, ज्यालाच आपण वसुबारस असे सुद्धा म्हणतो. वसु अर्थातच धन व या धनासाठी असलेली बारस म्हणजेच द्वादशी, म्हणून या दिवसाला वसुबारस असे म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला महत्त्वाचे स्थान असून तिचा मानसन्मान करण्याचा हा महत्त्वाचा दिवस म्हटला जातो. आपल्या महान संस्कृतीत गोमातेच्या पूजनाने दीपावलीला सुरुवात होते. या दिवशी गायीची वासरासह पूजा केली जाते आणि या दिवसापासूनच अंगणात रांगोळी काढली जाते. दिवाळीची सुरुवात होते. तर यंदा 2025ला वसुबारस कधी आहे, आपण गाय वासराचे पूजन करतो ते कसे करावे, त्यासोबतच या दिवशी रमा एकादशी देखील आहे. तर मग या दिवशी पूजा कशी करणार आहोत, या पूजेमागे काही महत्त्व आहे का, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. आपल्या संस्कृतीमध्ये गायीला पवित्र मानलं जातं. गायीच्या ठिकाणी 33 कोटी देव असल्याचे म्हटले जाते आणि म्हणूनच तिला गोमाता असे देखील म्हटले जाते. आणि तिची उपयुक्तता ओळखून प्राचीन काळापासून तिचे पूजन करण्याची प्रथा पडली असावी असे सुद्धा म्हणतात. गायीच्या थोरवीमुळेच भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा केलेली पाहायला मिळते. श्रीकृष्ण गोसेवेने गोपाल म्हणवले गेले. गोदान हे आपल्याकडे सर्वश्रेष्ठ दान म्हटले जाते. संत तुकाराम महाराजांनी म्हटलेच आहे, ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय. यंदा शुक्रवार 18 ऑक्टोबरला अश्विन कृष्ण एकादशीला वसुबारस आणि रमा एकादशी एकत्रित आहे. या एकत्रित असलेल्या संयोगामुळेच यंदा वसुबारसला अनन्यसाधारण असे महत्त्व देखील प्राप्त झालेले आहे. समुद्र मंथनातून 5 प्रकारच्या कामधेनू बाहेर आल्या होत्या. त्यात नंदा नावाच्या कामधेनूला उद्देशून हा सण साजरा केला जातो. जर तुमच्याकडे गायवासरू असेल तर तुम्ही तुमच्या गोठ्यात ही पूजन करू शकतात. सकाळी आंघोळ झाल्यानंतर त्या गायवासराचे पूजन करावे. यावर्षी शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर रोजी अश्विन कृष्ण एकादशी, वसुबारस आणि रमा एकादशी एकत्रित आहे आणि या एकत्रित संयोगामुळेच यंदा वसुबारसला अनन्यसाधारण महत्त्व देखील प्राप्त झालेले आहे. समुद्र मंथनातून 5 कामधेनू उत्पन्न झाल्या, त्यात नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा उत्सव साजरा केला जातो. शहरात मात्र गायीचे पूजन करणे प्रत्यक्षात शक्य नसते. जर तुमच्या दारी गाय येत असेल तर त्या गायीचे तुम्ही पूजन या दिवशी अवश्य करावे आणि तेही जर शक्य नसेल तर मग देवघरात गायवासराची मूर्ती ठेवून त्याचे सुद्धा तुम्ही पूजा करू शकतात किंवा एखाद्या गोशाळेमध्ये जाऊन देखील तुम्हाला पूजन करता येणे सहज शक्य आहे.
देवघरात पूजा करत असाल तर एका चौरंगावर कपडा अंथरून त्यावर गायवासराची मूर्ती ठेवावी आणि मग तिथे पूजन करावे. पूजन करताना सर्वप्रथम गणपती बाप्पांचे स्मरण करून पूजेला सुरुवात करावी. त्यानंतर दीप प्रज्वलित करावा आणि पूजन करावे. या दिवशी वसुबारस आणि रमा एकादशी एकत्रित असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून पूजन करावे. बाळकृष्णाच्या मूर्तीला सर्वप्रथम पंचामृत वाहून त्यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. शुद्ध पाण्याने अभिषेक करताना पुरुष सूक्त अवश्य म्हणावं. ज्याला पुरुष सूक्त पण येत नाही, ते म्हणणे शक्य नाही, अशांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करता येतो. यासोबतच व्यंकटेश स्तोत्र देखील म्हणता येते. या अभिषेकानंतर बाळकृष्णाला एका छोट्या पाटावर स्थापन करावं. त्यानंतर त्यांचे पूजन करून गंध, अक्षता, हळद, कुंकू, फुलं वाहून धूपदीप दाखवावा. बाळकृष्णाला तुळस अतिशय प्रिय असल्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळस अवश्य वाहावी आणि बाळकृष्णांना नैवेद्य देखील द्यावा. नैवेद्यासाठी तुम्ही जो गोडाचे जेवण बनवले असेल त्याचा नैवेद्य दिला तरी चालेल किंवा मग दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा तुम्ही देऊ शकता. बाळकृष्णाचे पूजन एकादशी असल्याने सकाळी लवकर करावे असे शास्त्रसंमत आहे. मात्र ज्यांचे राहून गेले असेल त्यांनी संध्याकाळी केले तरी हरकत नाही. ज्यांना पुत्रप्राप्तीची कामना असेल त्यांनी अभिषेक करताना 16 वेळा पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करावा आणि हे अभिषेकाचं तीर्थ पती पत्नी दोघांनीही प्राशन करावं व बाळकृष्ण यांना पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना करावी. कृष्णाचे पूजन करून झाल्यानंतर गाय वासराच्या मूर्तीचे देखील पूजन करावे. गाय वासराची मूर्ती एका पाटावर मांडून मगाशी सांगितल्याप्रमाणे चौरंगावर कपडा अंथरून त्यावर ठेवावी. तत्पूर्वी या मूर्तीचे पाण्याने अभिषेक घालावा. तत्पूर्वी या मूर्तीला देखील पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर ती पुसून जागेवर ठेवावी. मूर्तीला हळद, कुंकू, गंध, अक्षदा, फुलं वाहून धूपदीप दाखवावा, नैवेद्य दाखवावा. जे काय तुम्ही बनवले असेल गोडधोड घरात त्याचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. धार्मिक मान्यतेनुसार सांगितले जाते की समुद्र मंथनातून नंदिनी, शुभदा, सुरभी, सुशीला आणि बहुला या 5 प्रकारच्या कामधेनू जन्माला आल्या. त्यांच्या पूजनासाठी महत्त्वाचा मानला जातो तो दिवस अर्थातच वसुबारस. या दिवशी स्त्रिया आपल्या संततीच्या सुखासाठी आणि आपल्या संततीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावा व उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी यासाठी उपवास करतात. असेही म्हटले जाते की ते जोडपे उपवास करून गायीचे पूजन करतात, त्या दिवशी व्रत ठेवतात, त्यांना लवकरच अपत्यप्राप्ती होते. या दिवशी कोणतेही दुधाचे पदार्थ, गव्हाचे पदार्थ खाणे टाळावे. हा सण भारतातील अनेक भागात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. जे लोक हा उत्सव साजरा करतात त्यांना आनंदाची आणि समृद्धीची प्राप्ती होते. ज्या स्त्रिया या दिवशी आपल्या मुलांना आरोग्याची प्राप्ती व्हावी म्हणून, सुख लाभावे म्हणून पूजा करतात किंवा व्रत करतात आणि संध्याकाळी त्या उपवास सोडतात.
संध्याकाळी नैवेद्याला बाजरीची भाकरी, गवारीची भाजी नैवेद्याला द्यावी. सोबतच उडदाच्या वड्याचा देखील नैवेद्य गाईला दिला जातो. या दिवशी दुधाचे पदार्थ आणि तळलेले पदार्थ देखील खात नाहीत. पितळाची मूर्ती ठेवून पूजन करत असाल तर ते पूजन याच पद्धतीने तुम्ही करता येते. परंतु जर तुमच्याकडे पितळी मूर्ती नसेल तर तुम्ही या दिवशी गाय वासराची मूर्ती देखील घरी आणू शकतात आणि त्या मूर्तीची स्थापना घरात करू शकतात, जे की अत्यंत शुभ मानले जातं. गाय वासराची पितळी मूर्ती घरात आल्यानंतर तिची पूजा करावी आणि हात जोडून नमस्कार करावा. धार्मिक पुराणानुसार सर्व देवदेवतांचा वास गोमातेत असल्याचे म्हटले जाते, ज्यामुळे गायीच्या दर्शनाने जे पुण्य प्राप्त होते ते मोठे यज्ञ करूनही प्राप्त होत नाही असे सुद्धा म्हटले जाते. सर्व देवतांना आणि पूर्वजांना एकत्र करून पूजन करण्याचे, प्रसन्न करण्याचे एक साधन म्हणजे गायीची सेवा आणि गोभक्ती असे म्हटले जाते. गायीला फक्त अन्न खाऊ घातल्याने सर्व देव देवतांचे पूजन होते. त्यामुळे स्त्रिया वसुबारसच्या दिवशी आपल्या मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी, सुखे समृद्धीची प्राप्ती व्हावी यासाठी गायीचे पूजन करून इच्छित मनोकामना पूर्ण करून घेतात. गायीचे शेण, गोमूत्र अलक्ष्मीचा नाश करणारे ठरते. म्हणूनच गायीचे हे शेण, दूध, दही, तूप या प्रकारे पंचगव्य प्राशन केले जाते. त्यामुळे सर्व पापांचा नाश होतो असे देखील म्हटले जाते. कुठलाही धार्मिक विधी करण्यापूर्वी पंचगव्य मेलन करून ते पंचगव्य प्राशन केले जाते. ते यासाठी गाईच्या शेणामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मीचा वास असतो, तर गोमूत्रामध्ये भगवती गंगेचा वास असतो. गाईचे दूध आणि तूप यात सोमाचा वास असतो. पौराणिक मान्यतेनुसार ज्या वेळेस पृथ्वीवर पापाचा भार वाढला त्या त्यावेळेस गायीने पृथ्वीचे रूप धारण केले आणि भगवान श्री हरी विष्णूंचा जवळ जाऊन राहिली. याच दिवसापासून दिवाळीच्या दिवसाला सुरुवात होते. म्हणून संध्याकाळी घरातील तुळशीपुढे, दारात, परिसरात, अंगणात दिवे लावून रोषणाई केली जाते. आपल्या हिंदू संस्कृतीत सर्वात पवित्र मानला जाणारा प्राणी अर्थातच गाय. या कामधेनूचं पूजन अतिशय सुरेख, समृद्धीकारक म्हटलं जातं. कामधेनू ही मुळातच स्वर्गात राहणारी दैवी गाय आहे. कामधेनू गाय ही सर्व इच्छा पूर्ण करतेच करते. म्हणूनच वास्तुशास्त्रात संपत्ती, आनंद मिळावा यासाठी देखील कामधेनूची मूर्ती घरात ठेवण्याची संकल्पना समोर येते. त्यामुळे तिला वास्तू कामधेनू असेही म्हटले जाते. दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस या निमित्ताने सर्वांना मंगलमय शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना सुख, समृद्धी आणि भरभराटीची जावो. तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा आणि अशा छान छान माहितीसाठी Utkarsh Jyotish चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.